हाय मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत का? आशा करते तुम्ही बरे असताल. आज आपण प्रिन्सेस कटला पुढच्या साईडला पायपिंग कशी करतात ते पाहूया. हे मी सिंगल फूट बसवून घेतलेलं आहे, जेणेकरून पायपिंग आपली खूप सोपी होऊन जाईल आणि सुंदरही दिसेल. चला तर मग सुरुवात करूया. गोल्डन कलरचा मी कपडा कापून घेतलेला आहे आणि ह्या प्रकारे मी पायपिंग करत आहे. हे बघू शकता तुम्ही कशी पायपिंग मी तयार करते आहे. सिंगल फूटमुळे पायपिंग आपली एकदम व्यवस्थित आणि सुंदर होती. हे बघा किती सुंदर पायपिंग तयार झाली आहे, एकदम बारीकशी. चला तर आपण आता सुरुवात करूया. जिथं आपल्याला पायपिंग लावून घ्यायची आहे तिथं थोडीशी शिलाई मारून घ्यायची, फोल्ड करून, जेवढं आपल्याला लागते तेवढी. जितके आपली शिलाई जाणार आहे तेवढीच आपल्याला फोल्ड करून घेऊन शिलाई मारून घ्या. बघा आता पायपिंग लावून घेऊ आपण. सिंगल दाबमुळे आपल्याला पायपिंग लावायला खूप सोपी पडते आणि सुंदरही फिनिशिंग येते सिंगल दाबमुळे. हे तुम्हाला टेलरिंगच्या दुकानात सिंगल दाब कुठेही मिळून जाईल. मी हा बनवून घेतलेला आहे मशनीचा.
हे बघा किती सुंदर आली आहे आणि किती सुंदर दिसते ही पायपिंग. आता आपण खडू घेऊया. आणि आपल्याला जितकं शिलाईमध्ये तो कपडा हे करायचा आहे तेवढेच आपण त्याच्यावर रेष मारून घेऊया, जेणेकरून आपला कपडा इकडं तिकडं नको व्हायला. आणि नाही शिवणार आहेत त्यांना बरोबर समजून येणार नाही आहे, त्यामुळं अशी शिलाई खडूची तुम्ही करून घ्या मार्किंग आणि हा कपडा त्याच्यावर ठेवून द्या. शिवताना आपल्या बरोबर ध्यानात येईल की कपडा आपला बरोबर आहे म्हणून. हे बघा, व्यवस्थित कपडा आतमध्ये घालून शिलाई मारून घ्या. हे बघा किती सुंदर वाटते आहे. अजून एक शिलाई एकदम कडेला मारून घ्या. किती सुंदर वाटते ही फिनिशिंग बघा तुम्ही. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. बाय.